हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Entrepreneurship. Entrepreneurshipचा मराठीत अर्थ धडाडीची उद्योजकता होत आहे. Entrepreneurshipला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Few students know about the entrepreneurship. दुसरा वाक्य आहे, Welcome to the first ever regional entrepreneurship summit. तिसरा वाक्य आहे, Response to the entrepreneurship track has been lukewarm. चौथा वाक्य आहे, At National Law School, she took a business class on entrepreneurship.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.